जय महाराष्ट्र. मी अक्षय गायकवाड Mahiti Kamachi चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना नेमकी काय आहे, योजनेसाठी कोण पात्र आणि कोण अपात्र हे सर्व जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि Mahiti Kamachi चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन बेल प्रेस करा, कारण असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर मिळत असतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
Audio Jungle.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन अन्नपूर्णा योजना KYC करावे, तसेच लाभार्थ्यांचे बँक खाते आधारसोबत लिंक करून घ्यावे असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे. गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी LPG गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजारदराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस भरणा करणे शक्य होत नसल्यामुळे ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. त्या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत देण्यात येणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याची पात्रता काय पाहिजे ते बघा. सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावावर असणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना देय असेल. या शासन निर्णयाप्रमाणे दिनांक 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच सदर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. दिनांक 1 जुलै 2024 रोजी नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिकाधारक सदर योजनेस पात्र ठरणार नाहीत. ज्यांनी 1 जुलै 2024 रोजी नंतर नवीन राशन कार्ड काढले असेल असे कुटुंब या योजनेस पात्र असणार नाहीत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंबंधी तुम्हाला आणखी जाणून घ्यायचे असेल तर योजनेचा GR मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे तुम्ही डाउनलोड करून तो GR वाचू शकता. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि Mahiti Kamachi चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ऑल नोटिफिकेशन बेल प्रेस करा, कारण असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. धन्यवाद.